नमस्कार, नर्मदे हर. मी मकरंद मधुसूदन रानडे. मी पुणे येथे राज्य माहिती आयुक्त म्हणून कार्यरत आहे. मी 2023 साली यशोधन ट्रॅव्हल पुणे यांच्यासोबत नर्मदा परिक्रमेला गेलो होतो. त्यानंतर आल्यावर मी माझ्या निवासस्थानी कन्यापूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाबद्दलचा एक छोटा व्हिडिओ आम्ही तयार केला आहे, तर आम्ही आपल्यासाठी सादर करत आहोत नर्मदा परिक्रमा केल्यानंतर घरी करावयाचे कन्यापूजन. धन्यवाद, नमस्कार. नर्मदे हर.
नर्मदा परिक्रमेनंतर कन्यापूजनाचे महत्त्व आणि सौंदर्य. विशेषतः नर्मदा परिक्रमा पूर्ण केल्यानंतर कन्यापूजनाला विशेष स्थान आहे. नर्मदा परिक्रमा आपल्या जीवनामध्ये अलौकिक आनंदाची जाणीव आणते. जेव्हा आपण आपल्या नर्मदा परिक्रमेदरम्यान सर्वांना नर्मदे हर नर्मदे हर असे अभिवादन करतो, तेव्हा तो आनंद जाणीवपूर्वक वितरित करण्याची आणि नर्मदे हरमध्ये कायमस्वरूपी परतण्याची आता वेळ आली आहे. नर्मदे हर. नर्म नर्म नावाचा अर्थ आनंद आणणारी, हर्षदायिनी, आनंदकंदिनी. नर्म म्हणजे मंदहास्य, मुलायम, कोमल, सरल, विनीत, नम्र, निरागस. दे म्हणजे जी देते. नर्मदे हर म्हणजे नेहमी हास्य देणारी. हर म्हणजे नेहमी. यामुळे आपण 2 ते 10 वयोगटातील एक किंवा अनेक मुलींमध्ये या गुणांची उपासना करू शकतो. त्या विलोभनीय प्रदक्षिणेतून परत आल्यानंतर आम्हाला प्रत्येक लहान मुलीमध्ये नर्मदा मैया दिसू लागते. नर्मदा परिक्रमेनंतरचे कन्यापूजन हा नर्मदा मैयाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. कन्यापूजनाच्या तयारीसाठी येथे काही गोष्टी आहेत. पूजा क्षेत्र, पूजेचं जे ठिकाण आहे पूजा क्षेत्र, ते स्वच्छ करा आणि आंघोळ करा. वस्तूंची व्यवस्था करा. फुले, धूप, हळद, सिंदूर आणि अन्नार्पण यासारख्या वस्तू गोळा करा. त्यानंतर नर्मदा देवीचे चित्र किंवा मूर्ती असलेली वेदी उभारा. पाणी तयार करा. मुलींचे पाय धुण्यासाठी कलशामध्ये स्वच्छ पाणी ठेवा. अन्न तयार करा, शक्यतो घरी तयार करा. पुरी, चणे, तुपातला हलवा, मिठाई आणि खीर यासारखे खास पदार्थ तयार करा. मुलींना आमंत्रित करा. 2 ते 10 वयोगटातील लहान मुलींना तुमच्या घरी आमंत्रित करा.
भेटवस्तू तयार करा. मुलींना देण्यासाठी लहान लहान भेटवस्तू किंवा पैसे ठेवा. कन्यापूजन हा एक विधी आहे जो कन्या किंवा लहान मुलींना सन्मानित करतो, ज्यांना नर्मदा देवीचे मूर्त स्वरूपामध्ये आपण मानतो. हा विधी मुलींचा आदर करण्याच्या आणि पारंपरिक पूर्वग्रहांपासून दूर जाण्याच्या कल्पनेला प्रोत्साहन देतो. कन्यापूजनाच्या दरम्यान मुलींचे स्वागत करा आणि त्यांना आसन द्या. शुद्धता आणि आदराचे प्रतीक म्हणून त्यांचे पाय पाण्याने धुवा. त्यांच्या पायावर कुंकवाने स्वस्तिक काढा. त्यांच्या कपाळावर हळदीचा व सिंदुराचा टिळक लावा. त्यांच्या डोक्यावर लाल चुनरी ठेवा. त्यांची मंगलारती करा. फळे, मिठाई, पुरी, चणे आणि हलवा यासारखे अन्नपदार्थ अर्पण करा आणि मुलींना आवडतील अशा भेटवस्तू द्या. हे सर्व विधी कृतज्ञतेच्या प्रगल्भ भावनेने आणि तुमच्या चेहऱ्यावर हास्य ठेवून केले जातात. तुम्ही आनंदकंदी नर्मदा मैय्याची पूजा करत आहात आणि तिला या कन्यांमध्ये पाहत आहात. Narmada Parikrama पूर्ण केल्यानंतर लहान मुलींची पूजा केल्याने नर्मदा मैय्याचे आशीर्वाद आणि सौभाग्य मिळू शकते. आपल्या जीवनात सकारात्मकतेचे स्वागत करण्याचा हा एक मार्ग आहे. आपणही नर्मदा मैय्येचा एक भाग आहोत याची आठवण करून देतो. लहान मुलींना प्रार्थना आणि भेटवस्तू अर्पण केल्याने आपले कर्म शुद्ध होते आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल होतात. भक्तांना आर्थिक लाभ मिळू शकतो आणि दुःखांपासून दूर जाऊ शकतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हां. हं. पडलं. हं. पडलं. हं. पडलं. हां, धरू का? धरू का?
एकीने धरा, एकीने हळद कुंकू लावा, म्हणजे सोपं पडेल.
हं. पडलं. चालेल.
आणि मग पहिले इंडिव्हिज्युअल ओवाळ आणि मग सगळ्यांना एकत्र ओवाळ.
झालं आता काय झालं तर?
हे नाही, फोटो सेशनसाठी.
अच्छा.
हां.
किती गोड आहे ते.
हो.
हां, आणि मी हे धरतो म्हणजे तुझं. हां.
नीट धरा, नाही तर. तुला वाकावं लागलं.
<laughs> तिचे असेच प्रश्न आहेत जरा. काय करतात ग?
मावशी, बघायला या ना तुम्ही. काय हो मावशी?
बार बार डिलीवरी लेने जाने का चक्कर।
अरे.
इसीलिए Amazon fresh एक ही जगह दाल, चावल, फ्रूट, साबुन, बिस्किट, ग्रोसरी का हर सामान.